नमस्कार, आज आपण झटपट तयार होणारी झणझणीत चमचमीत अशी ओली करंदी सुकी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही करंदी तयार होते. तर ही करंदी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी ओली करंदी सुकी बनवणार आहोत. स्वच्छ साफ करून घेतलेली ओली करंदी तर इथे आता मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद. ही करंदी चटपटीत होण्यासाठी इथे आपण दोन चमचे कोकम आगळचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आता आपण करंदीला मीठ, हळद आणि कोकम आगळ व्यवस्थित असं लावून घेणार आहोत आणि फोडणी होईपर्यंत आपण ही करंदी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे आपण प्रथम कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे, तो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हा मिरचीचा ठेचा आपण परतवून घेतलेला आहे. तर इथे एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा तेलामध्ये आपण सतत ढवळत राहणार आहोत, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. कांदा आपण सतत ढवळत राहायचा आहे आणि छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे करंदीला छान अशी चव येते. तर इथे आता कांदा परतवून होईपर्यंत आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक टोमॅटो घेणार आहोत. तर टोमॅटोमध्ये पाण्याचा वापर न करता टोमॅटो आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो बारीक करून झालेला आहे आणि इथे आपला कांदा प परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटोचं, ते आपण टोमॅटोचं वाटण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला तळला गेला आहे आणि साधारण तेल सुटलेलं आहे. तर आपण जो टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे तो आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे जो का कांद्याचा कच्चेपणा आणि टोमॅटोचा कच्चेपणा आहे तो नाहीसा होतो आणि करंदी छान चविष्ट होते. तर इथे अगदी कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे आणि साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट इथे आपण दोन चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट म्हणजे जो आपण साठवणीचा मसाला असतो तो वापरलेला आहे. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण फक्त घरगुती लाल तिखटामध्येच ही आपण करंदी बनवणार आहोत. आणि जो आपण हिरवा ठेचा तयार करून घेतलेला त्याच्यामुळे या करंदीला छान अशी चव येते. एकदा ही ओली करंदी अशा पद्धतीने सुकी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही करंदी तयार होते. तर इथे आता तेल सुटेपर्यंत आपण मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण तेल सुटलेलं आहे आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
तर इथे आता कांदा आणि मसाला आपण व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर जास्त न करता फक्त मिक्सरचं भांडं आपण थोडंसं पाण्याने धुवून घेतलेलं आहे, कारण ही करंदी आपण सुकी बनवणार आहोत, तर इथे पाण्याचा जास्त वापर करू नका. पाणी टाकल्यानंतर आपण पाणी पूर्णपणे सुकवून घेतलेलं आहे आणि साधारण तेल सुटलेलं आहे कांद्याला. तर इथे आता आपण जी मॅरिनेट करून ठेवलेली करंदी आहे ती आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाल्यामध्ये करंदी परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता करंदी आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण मसाल्यामध्ये करंदी परतवून घ्यायची, म्हणजे छान अशी चविष्ट अशी ही करंदी तयार होते. तर इथे आता मसाल्यामध्ये करंदी आपण परतवून झालेली आहे. तर इथे आपण करंदीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलेलं. तर इथे आता आपल्याला ही करंदी सुकी बनवायची आहे. तर इथे आता आपण वाफेवर ही करंदी आपण शिजवून घेणार आहोत. करंदी ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर करंदी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर करंदी एकदा ढवळून झालेली आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पाच मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता वाफेवरच ही करंदी अगदी चविष्ट अशी ही तयार होते. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण पाच मिनिटासाठी इथे वाफ दिलेली आहे आणि इथे ही ओली करंदी अगदी सुकी छान तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही करंदी तयार होते. तर इथे आपली ही ओली करंदी सुकी झालेली आहे आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे गॅस बंद करायचा आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.